नमस्कार. शब्दातील मी या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि मनेश्वराच्या या माझ्या कविता संग्रहामध्ये मी डॉक्टर अर्चना आपलं मनापासून स्वागत करते. मागच्या गुरुवारी आपण प्रेमाची एक संकल्पना मांडण्याचा प्रयत्न केला होता. आता याच संकल्पनेला पुढे घेऊन काय भावना निर्माण होत आहेत हे मी मांडण्याचा आज प्रयत्न करणार आहे. अर्थात प्रेम किती करावं आणि किती करू नये हा खरं तर मुद्दा चर्चेचा आहे की नाही माहीत नाही, पण तरीही मला आज लिहावंसं वाटतं, प्रेम किती करावं आणि किती नको. खरं तर प्रेम हे फक्त देणं नाही, तर ते समजून घेणं आहे. प्रेम किती करावं याचं उत्तर देता येण्यापलीकडे आहे. त्याचा संदर्भ खरं तर आपण निसर्गाशी सुद्धा लावू शकतो. निसर्गामध्ये अशा खूप साऱ्या गोष्टी आहेत की ज्याची उपमा आपण प्रेमाला देऊ शकतो. उदाहरण जर घ्यायचं झालं तर आपण सूर्याकडे पाहू शकतो. सूर्य हा रोज उगावतो, प्रकाश देतो आणि लखलखाटही करतो, पण तो इतरांना जाळत नाही. त्याचप्रमाणे नदी खळखळून भरभरून वाहत असते, पण ती वाहत असताना त्या नदीमध्ये कधीच प्रवाह थांबत नाही. प्रेमही तसंच काहीसं आहे. भरभरून खळखळून वाहणारं प्रेम असावं. त्याचप्रमाणे आपण जर सह्याद्रीच्या रांगा पाहिल्या तर तट्ट पाषाणासारख्या उभ्या असतात आणि येणारी निसर्गातील प्रत्येक वादळं हे छातीठोकपणे पेलायला समर्थ असतात. त्याचप्रमाणे प्रेमही असावं. तट्ट पाषाणासारखं प्रेम असावं जे आयुष्यातील येणारे प्रत्येक चढ उतार मोठ्या आनंदाने दिमाखाने पेलले जातील. तेव्हा प्रेम तेव्हा सुंदर भासते जेव्हा ते स्वातंत्र्य देते, जेव्हा त्यात अपेक्षेपेक्षा आपुलकी जास्त असते आणि अधिकारापेक्षा जास्त समजही असते. असो, आता हेच प्रेम किती करावं, आता हेच प्रेम किती करावं, इतकं की त्याने दुसऱ्याच्या मनाचा आधार व्हावं, इतकं की त्याने दुसऱ्याच्या मनाचा आधार व्हावा, इतकं की त्याने दुसऱ्याच्या अस्तित्वाचा आधार व्हावा, इतकं की त्याने दुसऱ्याच्या अस्तित्वाचा आधार व्हावा आणि आत्मविश्वाला मोकळा श्वास द्यावा. प्रेम इतकं करावं की ते प्रेम भाव, भक्ती आणि शक्ती म्हणून उभं राहणारं असावं. आज या प्रेमाच्या काही भावना मी मांडण्याचा प्रयत्न केला आहे. पाहूया पुढच्या गुरुवारी माझ्या या प्रेमाच्या ज्या भावना आहेत त्या कुठे आपल्याला घेऊन जातात. चला तर मग पुन्हा भेटू पुढच्या गुरुवारी एका नवीन संकल्पनेसह, एका नवीन भावनेसह. तोपर्यंत धन्यवाद.